कुरुंदवाड परिसर मित्रमंडळ पुणे यांच्या वतीनं 51वं वार्षिक स्नेहसंमेलन पुणे चिंचवड येथील कैलासवासी आनंदीबाई डोके हॉल येथे उत्साही वातावरणात पार पडलं. 51 वर्षापूर्वी म्हणजे 1974 साली नोकरी, व्यवसाय, शिक्षण यासाठी कुरुंदवाड आणि परिसराच्या गावातील मंडळी पुणे येथे स्थायिक झाली. डॉक्टर व्ही. जी. वैद्य, कैलासवासी विजयादेवी पटवर्धन, कैलासवासी बाग पवार, कैलासवासी सुरेंद्र आलासे आणि त्यांचे सहकारी मित्रमंडळींनी एकत्र येऊन कुरुंदवाड परिसर मित्रमंडळाची स्थापना केली आणि 1996 साली रितसर धर्मादाय कार्यालयात मंडळाला ट्रस्ट म्हणून नोंदणी झाली. त्यानंतर डॉक्टर मुकुंद दातार सर, भूपाल चिंचवाडे, शिवराम राजोपाध्ये यांनी मंडळाचं कार्य वाढवलं. मंडळाचं वर्षभर सामाजिक उपक्रम सुरू असतात, यामुळे गावाशी नाळ जोडली राहते. या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाचं स्वागत विनेश भोजे यांनी केलं, तर प्रास्ताविक आणि कार्य अहवाल वाचन कार्यवाह प्रशांत पाटील यांनी केलं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून कुरुंदवाड अर्बन बँकेचे चेअरमन प्रदीप पाटील सर उपस्थित होते. यावेळी सुहास चिंचवाडे सामाजिक कार्य, डॉक्टर माधुरी जाधव शैक्षणिक PhD, Jayendra Chougule cycling, Kumari Ratika Chinchwade राष्ट्रीय गोल्ड वेटलिफ्टिंग, सौ तेजस्विनी कुलकर्णी शैक्षणिक CA pass, Kumar Shreyansh Patil शैक्षणिक CAT exam 99.99%, Kumar Gandhar Potdar घोडेस्वारी राष्ट्रीय स्पर्धेत यश, श्रीत करीम पैलवान कुस्ती क्रीडा प्रसार राष्ट्रीय पुरस्कार, तसेच नूतन संचालकपदी निवड म्हणून विनेश भोजे आणि वर्षभरातील सामाजिक कार्य योगदानाबद्दल उत्कर्ष निकम या गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सौ सोनाली मुळे कारंजकर आणि सौ रुपाली माळी जामदार यांनी फनी गेम्स आणि मनोरंजनाचा कार्यक्रम घेतला. यावेळी प्रमुख पाहुणे प्रदीप पाटील यांनी मंडळाच्या सामाजिक कार्याचं कौतुक केलं, तसेच मंडळाच्या वाढीसाठी काही सूचना दिल्या. यावेळी 125 जण कुरुंदवाड परिसरातील 21 गावातील एक कुटुंब या कार्यक्रमात उपस्थित होते. गावकऱ्यांना एकमेकांना तसेच एकत्र खूप दिवसांनी भेटून सर्वांना आनंद झाला. कार्यक्रमात मंडळाच्या देणगीदारांचे प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सूत्रसंचालन डॉक्टर अभिजित सावगावे यांनी केलं, तर PPTद्वारे मंडळाच्या कामाचं सादरीकरण केलं. उपाध्यक्ष रवींद्र सुभेदार आणि सर्व संचालक उपस्थित होते. या सर्वांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. आभार मंडळाचे अध्यक्ष बाबूराव जोंग यांनी मानले. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.